मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवे टच एक प्लॉट पाहणार आहोत. जो प्लॉट तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या या ठिकाणी अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कवर एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत रत्नागिरी कोल्हापूर नागपूर ह्या नॅशनल हायवेवरती, समृद्धी महामार्गावरती. या ठिकाणी तुम्ही सुंदर असा हा प्लॉट पाहत आहात. आजचा आपला हा प्लॉट पूर्णच्या पूर्ण टेबल सपाट 4 एकरचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मुख्य हायवे टच असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ह्या प्लॉटचा व्यावसायिकदृष्ट्या वापर करता येईल असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला 155 फूट या ठिकाणी तुम्हाला फ्रंटेज हा मिळणार आहे. आजूबाजूला पाहिलं तर पूर्ण गाव वस्तीमध्ये असणारा आजचा आपला हा प्लॉट या ठिकाणी तुम्ही प्लॉटिंगचा विचार करत असाल तरी ह्या प्लॉटचा वापर करू शकता. बंगलो प्रोजेक्टसाठी ह्या प्लॉटचा वापर करू शकता. हॉटेल, रेस्टॉरंट ह्यासाठी तुम्ही या प्लॉटचा वापर करू शकता. तसेच यामध्ये तुम्ही पेट्रोल पंप, CNG यासाठी तुम्ही या प्लॉटचा वापर करू शकता. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि अत्यंत माफक दरात ह्या प्रॉपर्टीची या ठिकाणी किंमत आहे. मित्रांनो, आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी मोठे मोठे हॉटेल्स तसेच कॉलेज ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच पूर्ण गाववस्तीमध्ये असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. समोर स्टेट रोडला मोठाच्या मोठा फ्रंटेज ह्या ठिकाणी तुम्हाला रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवेला आपल्या प्लॉटचा मिळणार आहे आणि पूर्ण सपाट मैदान हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. सध्याच मालकाने या ठिकाणी पूर्ण प्लॉट स्वच्छ करून या ठिकाणी त्या प्लॉटमध्ये पूर्णच्या पूर्ण JCB फिरून पूर्ण लेवल हा प्लॉट करून ठेवला आहे. म्हणजेच लेवल आहेच ऑलरेडी, त्यामध्ये जे काही झाडं होती आणि झुडपं होती ते काढून त्याला पूर्णच्या पूर्ण ब्लेड मारून ह्या ठिकाणी प्लॉट हा एक लेवल करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये या ठिकाणी नॅशनल हायवे टच तुम्ही जर NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करणार असाल तर अत्यंत उपयुक्त असा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. पूर्ण हायवेला टच असल्यामुळे या ठिकाणी आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये गावामध्ये मुख्य बाजारपेठेजवळ हा प्लॉट आहे. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी हमखास प्लॉटिंग करून ते प्लॉट आरामात सेल करू शकतात. या गावाच्या बाजारपेठेमध्ये तुम्हाला या ठिकाणी किराणा माल असेल, तुम्हाला हॉटेल्स असतील, तुम्हाला इतर लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मेडिकल असेल, डॉक्टर्स असेल, बँक असेल, शैक्षणिक सुविधा असतील, कॉलेज असेल किंवा शाळा असतील ह्या जवळ आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटचा वापर अत्यंत उपयुक्त असा करून या ठिकाणी प्लॉटिंग प्रोजेक्ट किंवा इतर प्रोजेक्ट राबवू शकता. तुम्ही पाहिला तर या ठिकाणी समोर पाहिला तर हे पूर्ण डेव्हलपिंग काम या ठिकाणी मालकाने करून ठेवलं आहे. प्लॉटला JCB लावून पूर्णच्या पूर्ण सपाट मैदान हा प्लॉट करून ठेवला आहे. तुम्ही समोर पाहता हा पूर्णच्या पूर्ण सपाट मैदान या ठिकाणी मालकाने प्लॉटचा हे नवीन रूप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय. पूर्णच्या पूर्ण टेबल आणि सपाट आणि हायवेला मेन म्हणजे एक समतल भाग म्हणजे हायवे टच जो भाग आहे तो पूर्णच्या पूर्ण लेवल भाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आता आपला प्लॉट वर्ग 1चा असून टायटल क्लिअर असल्यामुळे सहजरित्या तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. आजचा आपला प्लॉट टोटल हा 12 एकरमध्ये असून यामध्ये तुम्हाला 4 एकर आणीबाणीप्रमाणे हा प्लॉट मिळणार आहे. तसेच मालक याचा वेगळा तुकडा करून तुम्हाला हा 4 एकरचा प्लॉट या ठिकाणी सेल करणार आहेत. त्याच्यामुळे टायटल क्लिअर आणि स्वतंत्र सातबारा स्वतंत्र नकाशा होणारा हा प्लॉट आहे आणि ते मालक हे काम पूर्ण करून तुम्हाला या ठिकाणी देणार आहेत. मित्रांनो, तुम्ही हॉटेल व्यवसाय किंवा CNG pump, petrol pump ह्यासाठी जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. असा सुंदर असा हा प्लॉट आहे. हा सर्व प्लॉट मालक एकत्रच विकणार आहे, त्यामुळे पूर्ण प्लॉट हा तुम्हाला एकत्र घ्यावा लागणार आहे. तुकडा करून प्लॉट दिला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो, वेळ घालू नका. सुंदर प्लॉट आहे आणि तुमच्या बजेटमध्ये असणारा प्लॉट आहे. आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी प्रति गुंठा 1.5 लाख रुपये सांगितलं आहे. तर नक्कीच आजूबाजूला तुम्ही रेट पाहिलात तर तुम्हाला 2 लाख, 2.25 लाख रुपये ह्या दराने या ठिकाणी प्लॉट विकले गेले आहेत. प्रति गुंठा या दराने ह्या ठिकाणी रेट आहे. त्याहून कमी रेट आपल्याला या ठिकाणी मिळतोय. 1.5 लाख रुपये प्रति गुंठा ह्या दराने तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. तर वेळ घालू नका, दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर हा प्लॉट आवडला असल्यास तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग आमच्याकडे करू शकता. आणि konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असतो. त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता आमच्यासोबत व्यवहार हे पूर्ण करू शकतात. पारदर्शक असे या ठिकाणी व्यवहार आणि पूर्ण प्रॉपर्टीची सटीक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्यासाठी पुरवण्यात येते. त्याच्यामुळे तुम्ही विश्वासाने आमच्यासोबत हे पूर्ण व्यवहार या ठिकाणी करू शकता आणि ते पूर्ण आम्ही करून देतो. तसेच पूर्ण नावावर होईपर्यंत सातबारा आम्ही तुमच्यासोबत असतो. किंबहुना तुम्हाला डेव्हलपिंगसाठी जर या ठिकाणी मॅनपॉवर लागणार असेल तीही आमच्याकडून या ठिकाणी पुरवण्यात येते. तर मित्रांनो, लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला भेट द्या. अतिशय सुंदर असा प्लॉट आणि तुमच्या कामाचा प्लॉट आज आपल्या या ठिकाणी समोर तुम्ही पाहत आहात. तर मित्रांनो, आपल्या konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घरबसल्या पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना धन्यवाद.